लग्नाच जाळं पर्व दोन भाग अडोतीस. तेरी शेंडी पकडने के लिए काफी कुछ है अब मेरे पास. ही ही ही. दक्ष राक्षसी हसला. हू दक्षासूर कुठला. दीक्षाने नाक मुरडलं. तसा दक्ष अजूनच हसायला लागला. मजा मस्करी करत दुपारी दोघे कोल्हापुरात पोचले. हॉटेलमध्ये चेक इन करून दोघांनी मस्त ताणून दिली. संध्याकाळी दोघे भटकायला गेले. आता पुढे. रंकाळ्यावर भेळपुरीचा आस्वाद घेऊन रात्री झक्कास असा तांबड्या पांढऱ्याचा बेत झाला. तृप्त मनाने दोघे रूमवर परतले. पहाटे पहाटे दक्षने दीक्षाला हलवलं. दोघे तयार होऊन महालक्ष्मीच्या दर्शनासाठी गेले. मनोभावे देवीच्या चरणी नतमस्तक होऊन दोघांनी सगळ्यांसाठी प्रार्थना केली. आणि त्यानंतर मॅन्डेटरी कोल्हापुरी मिसळीवर ताव मारलाच. आई गं. दीक्षा रूममध्ये आल्या आल्या आडवी झाली. ओय झोपतेस काय? चल आवर, निघायचंय आपल्याला. दक्ष तिला हलवत म्हणाला. ए जा ना तू दक्ष, जाम झोप येतेय यार, जरा वेळाने निघू ना. दीक्षा जांभया देत म्हणाली. दिशू चल गेटअप यार, चेकआउट करायचंय आपल्याला. एक काम कर, तू गाडीत झोप. चलो चलो. दक्ष तिला जबरदस्ती उठवत म्हणाला. तशी ती तोंडातल्या तोंडात त्याचा उद्धार करत उठली. चेकआउट करून दोघे गाडीत बसले. आता उठवलंस ना मला तर याद राख. दीक्षाने दक्षसमोर बोट नाचवलं. झोप गं महामाये, डायरेक्ट डेस्टिनेशन आल्यावरच उठवतो तुला. बस काय ते झोपून घे हां दिशू, नंतर तुला झोपू देणार नाहीये मी. दक्ष खट्याळ हसत म्हणाला. हम्म, आला मोठा. दीक्षाने त्याला तोंड वाकडं करून दाखवलं आणि मस्तपैकी डोळे मिटून गुडूप झाली. दक्षने एक नजर तिच्याकडे टाकली आणि हसत ड्राईव्ह करायला लागला. अडीच तीन तासांनी दीक्षाला जाग आली. हे स्लीपी हेड. दक्ष तिचा गाल ओढत म्हणाला. किती वेळ झाला? कुणीकडे आहोत आपण? तिने खिडकीतून बाहेर पाहत विचारलं. हाफवे आलोय. दक्ष म्हणाला. हाफवे? नक्की कुणीकडे जातोय आपण? दीक्षाने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. पुरानी यादें ताजा करने. दक्षने डोळा मारला. उं? दीक्षाने कपाळावर आठ्या घातल्या आणि अचानक तिला स्ट्राईक झालं. एक मिनिट, you mean खरंच आपण गोवा? दीक्षा आनंदात ओरडली. येस बायको, गोवा. दक्षने डोळे मिचकावले. ये कसलं शोनूल आहेस यार तू दक्ष. लव्ह you. दीक्षाने खुशीत त्याच्या हाताला विळखा घातला. गप्पांच्या ओघात पुढचा प्रवास कधी संपला दोघांनाही कळलं नाही. Marriott resort and spa board दिसायला लागला आणि दोघांच्या चेहऱ्यावर स्माईल आली. दक्षने गाडी आत घेतली आणि पार्क करून खाली उतरला. Welcome Mrs Karkhanis. त्याने दीक्षाला हात दिला तशी ती हसत खाली उतरली. चेक इन करून दोघे त्यांच्या फ्लोअरवर आले. हम्म, घे तुझ्या रूमची की. दक्ष हसत म्हणाला. हे काय? दीक्षा त्याच्याकडे पाहत होती. आठवतंय ना, तूच तेव्हा माझ्याकडे तुझ्या रूमची की मागितली होतीस. दक्ष हसत म्हणाला. हो, आणि तू लगेच डुचकेपणा केला होतास. दोन दोन रूम बुक करायला माझे पैसे वर नाही आलेत. दीक्षाने तोंड वेंगाडत दक्षची ॲक्टिंग केली. मग आज नको ना वेगळी रूम? दक्षने खट्याळपणे विचारलं. माझ्या माहितीप्रमाणे हनीमूनला आलेलं कपल एकाच रूममध्ये राहतं. हो ना मिस्टर कारखानीस? दीक्षा लाडीकपणे दक्षच्या जवळ जात म्हणाली तसा त्याने हसून तिचा हात हातात घेतला आणि रूम अनलॉक केली. हे, हा तर सेम स्वीट आहे ना? दीक्षा डोळे विस्फारत म्हणाली. येस दिशुडी. दक्षने तिला मागून मिठीत घेतलं. मी म्हणालो ना, पुरानी यादें ताजा करनी है. फक्त फरक एवढाच आहे की यादें पुरानी है मगर आज उनपे प्यार की मोहर लग चुकी है.
तो उन्हीं यादों को नए सिरे से जीना है. दक्षने दीक्षाच्या मानेवर ओठ फिरवले. दक्ष. दीक्षा वळून त्याच्या मिठीत शिरली. I love you बायको. दक्षने तिच्या केसांवर ओठ टेकवले. I love you too. दीक्षा समाधानाने त्याच्या मिठीत विसावली. I love you too. दीक्षा त्याला बिलगली. मग बायको, कधी सुरू करायचा? दक्षने खट्याळ आवाजात विचारलं. काय? दीक्षा म्हणाली. आपला हनीमून गं. दक्ष हसत म्हणाला तसा दीक्षाने त्याच्या खांद्यावर चावा घेतला. मला इकडे डॉक्टर शोधून चौदा इंजेक्शन्स घ्यावी लागतील दिशू. दक्ष फिदीफिदी हसत म्हणाला. दीक्षा दोन मिनिट विचार करत होती. जसं तिला स्ट्राईक झालं तशी ती चवताळली. यू. तिने दक्षकडे भुवया जुळवून पाहिलं. तो तिला चिडवून हसत होता. तू थांब जरा चुचुरबोंड्या, लय जीभ चालते तुझी. ती त्याच्यामागे धावली. दक्ष तिचा मार चुकवत रूमभर फिरत होता. दीक्षा हाताला येईल ते त्याच्या अंगावर फेकत होती. थांब तू, हाती लाग माझ्या. एक नंबरचा डामचा आहे तू. दीक्षा त्याच्यामागे पळत म्हणाली. तिने संधी साधून दक्षला बेडवर ढकललं आणि त्याच्या अंगावर आली. अरे कोई बचा लो मुझे, ये पिशाचिनी आज मेरी इज्जत लूटने वाली है, कोई है? दक्ष नाटकी आवाजात ओरडत होता. गप हा तू, ओव्हर ॲक्टिंग की दुकान. दीक्षा त्याच्यासमोर बोट नाचवत म्हणाली. तू अशी प्रेमाने धमकी देतेस ना दिशू, कमाल हॉट दिसतेस माहितीये? दक्ष तिला जवळ ओढत म्हणाला. चुप तू, लाडात येऊ नकोस. काही मिळणार नाहीये तुला. चिडवतोस ना सारखा. दीक्षाने त्याला चिमटा काढला. आई गं, ओके, नाही चिडवणार. बस, खुश? दक्ष तिचे विस्कटलेले केस सरळ करत म्हणाला. त्याने तिला जवळ ओढून तिच्या गालावर किस केलं तशी ती त्याच्या छातीवर डोकं टेकवून पडून राहिली. काय प्लॅन्स आहेत? जरा वेळाने तिने विचारलं. थोडा वेळ आराम करून बाहेर पडूया. बीचवर जाऊया सनसेट पाहायला. What say? दक्षने तिला कुरवाळत विचारलं. चलेगा. दीक्षा हसून म्हणाली. तिच्याही डोक्यात बरंच काही फिरत होतं. ते जेव्हा याआधी गोव्याला आलेले तेव्हाचा एक न एक क्षण तिच्या चांगलाच लक्षात होता. त्यांची तेव्हाची मस्ती आठवून तिच्या ओठांवर हसू तरळलं. काय झालं? दक्षने विचारलं. उम्हम. दीक्षाने हसत नकारार्थी मान हलवली. अरे सांग ना बायको. दक्ष आग्रह करत म्हणाला. तुला आठवतं ना लास्ट टाईम जेव्हा आपण दोघे आपल्या सो कॉल्ड फेक हनीमूनला इकडे आलेलो तेव्हा आधी तर किती कचाकचा भांडलेलो. माय गॉड, तू तेव्हा एवढं ॲटिट्यूड दाखवायचास ना, असं वाटायचं चांगलं बुकलून काढावं तुला. दीक्षा हसत म्हणाली तसा दक्षही हसला. तू पण काही कमी नव्हतीस हां, कशी बोललेलीस मला. तू तर काय आलाच असशील तुझ्या गर्लफ्रेंडला घेऊन इकडे मज्जा मारायला. बिचारा मी. एकही गर्लफ्रेंड नव्हती या बापड्याला तेव्हा. डायरेक्ट बायकोच पदरी पडली. तीही अशी महामाया. दक्ष तिला जीभ दाखवत म्हणाला. अब जैसी भी है, निभाना तो पडेगा. वैसे ती रिसेप्शनवरची आयटम तुझ्याकडे डोळे फाडून फाडून पाहत होती. जणू काही आता झडप घालून खाऊनच टाकेल तुला. लोमडी कुठली. दीक्षाने नाक मुरडलं. Daksh Karkhanis is hot baby. Girls can't resist themselves you know. Daksh shining मारत म्हणाला. हो का? दीक्षाने तोंड वेंगाडलं. हॉट म्हणे. हं बायको, don't be so jealous. तू भी ठीक ठाक दिखती है. एवढं मनाला लावून घेऊ नकोस. दक्ष हसू दाबत म्हणाला. दक्ष. दीक्षाने त्याला फटकावलं. बायको यार, जाम दमलोय ड्राईव्ह करून.
लंच मागव ना मस्तपैकी, मी फ्रेश होतो, दक्ष म्हणाला तशी दीक्षा बाजूला झाली. दक्ष वॉशरूममध्ये गेला आणि तिने साईड टेबलवरचं मेनू कार्ड हातात घेतलं. दहा पंधरा मिनिटात दक्ष शॉवर घेऊन आला तेव्हा दीक्षा सवयीप्रमाणे तोंडात बोटं घालून मेनू कार्ड पाहत होती. त्याने डोक्यावर हात मारला. दिशू, अजूनही तशीच बसली आहेस यार तू, दक्ष नकारार्थी मान डोलावत म्हणाला. मला कळत नाही यार काय ऑर्डर करायचं, दीक्षा कन्फ्यूज होत म्हणाली. तू सोड ते, जा आवर, मी पाहतो काय ते, दक्ष म्हणाला तसं दीक्षाने त्याच्या हातात मेनू कार्ड कोंबलं आणि ती वॉशरूममध्ये पळाली. दक्षने लंच ऑर्डर केला आणि दोघे खाण्यात गुंग झाले. जरा वेळ आराम करून संध्याकाळी दोघे बीचवर गेले. आधी फोटोसाठी एकमेकांना जबरदस्ती सहन करणारे दोघे आज मात्र एकमेकांच्या मिठीत उभे राहून फोटोज क्लिक करत होते. मावळत्या सूर्याच्या छटा आसमंतात पसरल्या होत्या, पण त्यांच्या प्रेमाचा सूर्य मात्र आता कधीच मावळणार नव्हता. दक्ष आणि दीक्षा समुद्राकडे पाहत बीचवर बसलेले. अंधारलं होतं पण बीचवर असलेल्या रॉक्समुळे अधूनमधून दिवे लुकलुकत होते. दीक्षा तिच्या विचारात हरवली होती. दिशू, कसला विचार करतेस? दक्ष तिच्याजवळ सरकून तिच्या बटा सावरत म्हणाला. दक्ष, तो समुद्र पाहतोयस? वरवर शांत, पण जसं जसं त्याच्या गर्भात खोल खोल जाशील अनेक रहस्यांची उकल होईल. कधी काळी आपणही त्या समुद्रासारखेच होतो ना? किती काय काय दडलं होतं आपल्या मनात. आपण गोव्याला येणं, माझं मनस्वीला पाहणं आणि तिच्या मागावर जाणं आणि त्यानंतर घडलेल्या चांगल्या वाईट घटना. तुला आठवतंय, ही तीच जागा आहे जिकडे मी तुला विचारलं होतं का त्रास देतोस मला? पण आता वाटतं बरंच झालं जे झालं ते. तू माझ्या आयुष्यात आला नसतास तर अशीच भरकटत राहिली असते. दिवीच्या जाण्याचं गूढ कधीच उकललं नसतं आणि मला माझं खरं प्रेम कधीच मिळालं नसतं. हो ना? दीक्षा जराशी भावूक झाली होती. तिने दक्षच्या खांद्यावर डोकं ठेवलं. त्याने तिला जवळ घेतलं. जे होतं चांगल्यासाठीच होतं दिशू, अंत भला तो सब भला, दक्ष तिच्या खांद्यावर हात फिरवत म्हणाला. हम्म, खूप मिस करते मी दिवीला. कधी कधी वाटतं तेव्हा का मी त्याचं ऐकलं, का मनस्वीचं सत्य तेव्हाच नाही शोधलं, का निघून गेले हैदराबादला. कदाचित तसं केलं नसतं तर आज दिवी आपल्यासोबत असता ना दक्ष. दीक्षाला हुंदका आवरला नाही. हे दिशू, दक्षने तिला मिठीत घेतलं. तुला माहितीये भाईनं मला कधी तुझं नाव सांगितलं नव्हतं, पण तो नेहमी म्हणायचा माझी बेस्टी ग्रेट आहे, खूप स्ट्रॉंग, कुठलंही संकट आलं ना तरी खचून जात नाही, उलट ताट मानेने त्याचा सामना करते. तेव्हा मला खूप जेलसी वाटायची तुझी. चायला मी असताना भाई एवढे तारीफों के पूल बांधायचा आणि तेही एका मुलीची तारीफ. हं, मला तुला भेटल्यावर खरंच जाणवलं दिशू, he was right. कसली खमकी होतीस तू. आठवते ना किती त्रास द्यायचो मी तुला सुरुवातीला. दक्ष हलकं हसला. तो तर अजूनही देतोस, दीक्षा नाक ओढत म्हणाली. तसं दक्षला हसू आलं. पण हा जरा वेगळा त्रास असतो ना, गोड त्रास, दक्ष तिचे गाल ओढत म्हणाला. दिशू, भाईची कमी मलाही जाणवते. रोज या ना त्या कारणाने त्याची आठवण येतेच. पण त्याने जाता जाता मला सगळ्यात बेस्ट गिफ्ट दिले, त्याची bestie. And I will always cherish this gift. दक्षने तिच्या गालावर किस केलं. तिचे डोळे पुसून त्याने तिला जवळ घेतलं. I love you, दीक्षा त्याच्याकडे पाहत म्हणाली. माहिती आहे, दक्ष हसला. दीक्षा त्याच्याकडे अपेक्षेने बघत होती. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.